समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस शहरातील अतिक्रमण आणि ओढ्यांच्या अपुऱ्या सफाईमुळे मान्सूनपूर्व पावसात शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः बौद्ध वसाहत, शिवाजीनगर, ब्रह्मनाथ कॉलनी आणि इतर भागांमध्ये पाणी घरात शिरल्याने नागरिक हैराण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर सागर कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांनी प्रशासनाकडे निवेदन देत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की अनेक वर्षांपासून गाव ओढ्यांवर अतिक्रमण झाल्यामुळे मूळ प्रवाह बदलले गेले असून पावसाळ्यात पाणी थेट नागरी वस्तीत शिरते. ओढ्यांमध्ये कचऱ्याचे ढीग साचल्याने पाणी साचून राहते व त्यामुळे आज आजार धोका वाढतो आहे. विशेषतः बौद्ध वसाहतीत व शिवाजीनगर भागात हा प्रश्न अत्यंत गंभीर बनला आहे. 2019च्या महापुरानंतर बांधीव ओढा बांधण्याचे काम सुरू करण्यात आले होते. मात्र ते अर्धवट व चुकीच्या पद्धतीने झाल्याचा संबंधित निवेदनकर्त्यांचा आरोप असून संबंधित ठेकेदारांवर कारवाई करावी व काम पूर्ण व्हावे अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी सागर कांबळे, धनाजी कांबळे, अक्षय बनसोडे, योगेश दोडके, शुभम वाघमारे, अमित गाडे, राष्ट्रवादीचे सागर सुतार, भाजपचे रामानंद पाटील, शिवसेनेचे प्रशांत लेंगरे, अनिल माने, सौरभ कांबळे, अनिकेत कांबळे, अक्षय ठोंबरे, शुभम कांबळे, अमित कांबळे यांच्यासह युवक उपस्थित होते. नगर परिषद प्रशासनाने पुढील 10 ते 15 दिवसात अतिक्रमण हटवून ओढ्यांची योग्य सफाई करून ओढ्यांचे मूळ पात्र पूर्ववत करावे व पावसाळ्यापूर्वी सर्व उपाययोजना कराव्यात, अन्यथा जनतेच्या सहकार्याने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.